लोकांना वाटतं कोर्ट मॅरेज म्हणजे कोर्टात जाऊन न्यायाधीशांसमोर लग्न लावणे, पण खरी गोष्ट अशी आहे की कोर्टाच्या हॉलमध्ये न्यायाधीश लग्न लावून देत नाही. मग कोर्ट मॅरेज म्हणजे नक्की काय? चला या गोंधळाचा उलगडा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या प्रश्नावर, लग्न खरंच कोर्टात होतात का? लोकांना असलेला गोंधळ आणि खरं वास्तव आपण जाणून घेऊयात. गैरसमज, कोर्ट मॅरेज म्हणजे काय? सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, कोर्ट मॅरेज म्हणजे कोर्टात न्यायाधीशांसमोर लग्न होतं असं नाही. न्यायाधीश लग्न लावून देत नाहीत. लोक ज्याला कोर्ट मॅरेज म्हणतात ते खरं तर मॅरेज ऑफिसर आणि रजिस्ट्रार समोर होतं. आता हा मॅरेज ऑफिसर कोण असतो? मॅरेज ऑफिसर हा सरकारकडून नेमलेला अधिकारी असतो, ज्याला आपण विवाह निबंधक असे सुद्धा म्हणतो, आणि तो Special Marriage Act 1954 अंतर्गत काम करतो. हा अधिकारी सहसा खालील ठिकाणी असतो, म्हणजे जिल्हा निबंधक कार्यालयात, तहसीलदार कार्यालयात किंवा विशेष विवाह नोंदणी कार्यालयात. याच अधिकाऱ्याच्या समोर लग्न केलं जातं आणि नोंदवहीत नोंद केली जाते. मग कोर्ट मॅरेज असं नाव का पडलं? लोक कोर्ट मॅरेज असं का म्हणतात याची काही कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे लग्न सरकारी कार्यालयात होतात, मॅरेज सर्टिफिकेट अधिकृतपणे मिळतं. अनेक ठिकाणी हे कार्यालय कोर्टाच्या आवारात किंवा जवळ असल्यामुळे लोकांच्या भाषेत त्याला कोर्ट मॅरेज असं नाव पडलं. आता बघूया कायदा काय आहे. Special Marriage Act 1954. Court marriage म्हणजे कायद्याच्या भाषेत Special Marriage Act 1954 अंतर्गत होणारं लग्न. कुठलाही धर्म, जात किंवा समाजातील दोन व्यक्ती एकमेकांशी लग्न करू शकतात. यात धार्मिक विधी, परंपरा आवश्यक नसतात. हे विवाह पूर्णपणे कायदेशीर व अधिकृत पद्धतीने होतात. आता या कोर्ट मॅरेजची, ज्याला रजिस्टर मॅरेज असे सुद्धा म्हटले जाते, याची प्रक्रिया आता बघूया. सगळ्यात आधी दोघांनी मिळून मॅरेज ऑफिसरकडे अर्ज करत असतो. किमान एका व्यक्तीने त्या जिल्ह्यात 30 दिवस वास्तव्य केलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर 30 दिवसांचा अवधी ही नोटीस सार्वजनिक केली जाते. 30 दिवसात कुणी जर हरकत घेतली नाही तर पुढची स्टेप सुरू होते. त्यानंतर मॅरेज ऑफिसरसमोर हजर राहणे. दोन्ही व्यक्तींनी 3 साक्षीदारांसह अधिकाऱ्यासमोर हजर व्हायचं असतं. त्यानंतर विवाह घोषणापत्र दोघे व साक्षीदार त्यावर सही करतात. त्यानंतर मॅरेज ऑफिसर विवाह नोंदवतो आणि व अधिकृत मॅरेज सर्टिफिकेट देतो. आता हे विवाह धार्मिक लग्नापेक्षा वेगळे असतात. धार्मिक लग्नात पुजारी, मौलवी, फादर यांच्याद्वारे विधी केले जातात. कोर्ट मॅरेजमध्ये धार्मिक विधींची आवश्यकता नसते. ही फक्त कायदेशीर आणि प्रशासकीय स्वरूपाची असते.
थोडक्यात सांगायचं झालं तर कोर्टाच्या हॉलमध्ये न्यायाधीशांसमोर लग्न होत नाही. Marriage Officer Registrar समोर Special Marriage Act 1954नुसार लग्न केलं जातं. नोटीस, 30 दिवसांचा अवधी, साक्षीदार व प्रमाणपत्र या टप्प्यातून लग्न पूर्ण होतं. कोर्ट मॅरेज हा फक्त प्रचलित शब्द आहे, कायदेशीर याला नाव नाही. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी कुणी म्हणालं आमचं लग्न कोर्टात झालं, तर लक्षात ठेवा, ते कोर्टाच्या हॉलमध्ये झालेलं नसतं, तर मॅरेज ऑफिसर समोर झालेलं असतं. हीच कोर्ट मॅरेजची खरी व्याख्या आहे. साधं, धर्मनिरपेक्ष आणि पूर्णपणे कायदेशीर लग्न. अशीच कायद्याविषयी उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Law Talks Marathi. धन्यवाद.